दाल बाटी पार्ट 2मध्ये ऑनलाईन फॅमिली मेंबरचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आता आपण ही बाटी फ्राय करून ह्यासाठी लागणारी जी डाळ आहे ती बनवणार आहोत आपण. बघू शकता ही बाटी आपली किती खुसखुशीत आणि छान झालेली आहे. आता एका कढईत आपण तेल घालणार आहे 2 पळी आणि एका बाटीचे 2 किंवा 3 पीस करून ह्या तेलात ही बाटी चांगली खुसखुशीत फ्राय करून घ्यायची आहे. अतिशय उत्तम अशी बाटी आपली शिजलेली आहे आणि ही थोड्याशा तेलातच आपण मस्त कुरकुरीत तळून घेऊया. एकदम स्लो गॅसवरती ही बाटी तळायची आहे, म्हणजे चारी बाजूनं सगळी बाटी पूर्णपणे आतपर्यंत तळून निघते. हे असं आलटत पालटत राहायचं आहे एकसारखं. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. अशा सगळ्याच बाट्या आपण व्यवस्थित तेलात तळून घेणार आहोत. साधी बाटी करताना मक्याचं पीठ, गव्हाचं पीठ आणि थोडा रवा वापरला जातोय, पण आपण पूर्णपणे हिरवा मूग, थोडासा रवा आणि बेसनचं पीठ तुपासोबत पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यात थोडे मसाले पण टाकले आहेत, त्यामुळे अतिशय सुंदर असं चवीत झालेलं आहे. असं व्यवस्थित ह्याला आलटून पालटून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. कलर बघा कसा आला आहे आपला हा बेस्ट. मला आता एक पीस मी तोडून दाखवत आहे बाटीतला. बघू शकता. आता एका डब्यात आपण मसूर डाळ, मूग डाळ, तूर डाळ आणि उडदाची डाळ व्यवस्थित सगळी धुवून घेऊन स्वच्छ पाणी येईपर्यंत आपण हे कुकरला 3 शिट्ट्या काढणार आहे. डाळीसाठी आपण तडका तयार करत आहोत. एका भांड्यात मी तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरे, पांढरे तीळ आणि लसूण थोडा जास्त घेतला आहे. 10-15 पाकळ्या चांगल्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता ताजा. अशी ही फोडणी तयार करून घ्यायची आहे. हे गेलं हिंग पाव चमचा, हे लाल तिखट.
तडका तयार झालेला आहे आपला. इथून सगळे पाणी आपण ह्या तडक्यात ओतू. आता ह्याला 1 ते 2 मिनटं उकळी देऊन आपली डाळ तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर. आता एका बाउलमध्ये मी हे आपल्या बाटी सगळ्या काढून घेत आहे. हे तूप आहे, ताजं तूप आजच कडलेलं आहे. हे बघा, हे असं तूप आपलं व्यवस्थित कडलेलं आहे. आता बंद करत आहे मी ते. आणि ह्या बाटीतल्या थोड्या बाटी आता मी ह्या बाउलमध्ये घेत आहे. ताज्या ताज्या तुपासोबतच आज आपली बाटी आपण सर्व करणार आहे. आता हे तूप मी ह्या बाटीवर व्यवस्थित पसरून घेत आहे. 2 चमचे. आणि आता ह्यावर जायला आपली डाळ. गरम गरम बाटी, गरम गरम तूप, गरम गरम डाळ, अतिशय उत्तम असं हे कॉम्बिनेशन आहे. एकदा तुम्ही नक्की करून पहा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. किती छान झालेली आहे बघा आपली बाटी, खुसखुशीत, मस्त, टेस्टी आणि स्वादिष्ट.